आहे आणि आता त्यामध्ये ताकद मिळाली आहे ती म्हणजे काँग्रेसचे जे तालुका अध्यक्ष होते त्यांनी पक्षात प्रवेश केला आहे यानंतर आता राष्ट्रवादीने सुद्धा आता नगराध्यक्ष जे उमेदवार आहेत त्यांनासुद्धा पाठिंबा जाहीर केला आहे काय म्हणाल की चांगल्या कामाला विकासात्मक कामाला सर्व चांगली लोक एकत्र यायला लागलेले आहेत तर दादा आमचे भाऊच आहेत पूर्वीपासून मी जेव्हा शिवसेनेत प्रवेश केला मग त्यांनाही हे वाटलं की शिंदेसाहेबांवरती विश्वास मी ठेवलेला आहे त्यामुळे त्यांनी शिंदेसाहेबांवरती विश्वास ठेवला आणि एक चांगलं धोरणात्मक का, का, काम करण्यासाठी वाड्याचंच नव्हे ते या पूर्ण ठाणे पालघर जिल्ह्याचा विकास करण्याच्या दृष्टीने दादांनी शिवसेनेमध्ये आदरणीय शिंदेसाहेबांच्या शुभास्यात प्रवेश केलेले मी दादांचे अभिनंदन करतो की एका चांगल्या माणसाच्या पाठीमागे ते ठामपणे उभे राहिले त्याचबरोबर अजितदादांच्या बरोबर आमचं बोलणं झालं जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आनंदभाई ठाकूर असतील तिथले आमदार आपले शहापूरचे साहेब असतील यांना विनंती केली तालुकाध्यक्ष जयेशजी असतील रोहिदास शेलार असतील त्यांना विनंती केली का आपणही नगराध्यक्षपदासाठी एक चांगला स्वच्छ चेहरा दिलेला आहे वाड्याला जो चेहरा कुठल्याही ठेकेदारीचं काम करणार नाही त्याच्या कुटुंबातील नाही आमच्या नातेवाईकातीलही कुठला माणूस कुठं काम करणार नाही आता एवढ्याच आम्ही एका आदिवासी पाड्यावर गेलो होतो तिथल्या भगिनी म्हणत होत्या काही एक संभाव्य उमेदवार आहेत कालच त्यांच्या पक्षाच्या नेत्याने आमच्यावरती आखपाखड केली त्या त्या उमेद ने उमेदवाराच्या पतीने लाईटच्या पोलचे खालचं फक्त काम केलं आणि लाईट लावलेलं नाही त्यांनी अशी गैरसोय केलेली आहे किंवा अनेक रस्त्यांबाबत वाडे शहराचा आपल्याला माहिती असेल किंवा कालच आमचे मित्र अदानी रवीदा बोलले तर त्यांना आम्ही कागदपत्र पाठवणारच आहेत ते सगळ्यात मोठे दरोडेखोर त्यांनी उमेदवारी दिले आहेत त्यांचा आहे का त्यांनी खड्ड्यांचे दहा दहा लाखाचे टेंडर करून कोट्यावधी रुपये या मनोहरवाडा भिवंडी रस्त्याचे काढलेले आहेत त्याच्यामुळं त्यांच्यावर त्यांनी दादानी सांगितलेलं आहे अशा भ्रष्टाचारी माणसाला मतदान करू नका तर आपणही वाडेकरांना लक्षात घ्या का अशा भ्रष्टाचारी माणसाला मतदान होता कामा नये अजितदादांचं मोठेपण आहे ज्याप्रमाणे जव्हारमध्ये आमची युती झालेली आहे का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना युती होऊन एक चांगल्या एक दिलाने काम करत आहेत की जव्हारवरती शिवसेनेचा भगवा फडकवण्याचं काम अजितदादांच्या मार्फत आहे त्याप्रमाणे वाडा शहरातलेही आदरणीय अजित असतील आनंदभाई असतील दरोडासाहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिंदेसाहेबांच्या हात हो बलोषण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमच्यासोबत आहे ही आमच्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे अधिक अनेक पक्ष आणखीन का एक दोन दिवसात आमच्यामध्ये जोडतील शेवटी लोक कुठे कोणाचं काम काय आम्ही निवडणुकीपुरती काम करणारे कार्यकर्ते नाहीत एकट्या वाड्यामध्ये म्हणायचं गेलं तर साडेनऊशेच्या वरचे लाभार्थी लाईव्ह लाभार्थी आहेत त्या शाळेतले विद्यार्थी असतील पेशंट असतील महिला सक्षमीकरणातून अनेक भगिनींना रोजगार असेल इतकंच नाही तर पोलीस भरती केंद्र असेल स्पर्धा परीक्षा अभ्यासिका असेल ती आज जागा ता आहेत आमच्यासमोर असलेल्या उमेदवारांच्या कुठल्याही पक्षाने असं कुठलं विधायक काम केलेलं नाही त्यांनी पोलीस स्टेशनच्या दलाला केलेले आहेत भांगडे लावून खोट्या टीसेस केलेले आहेत परंतु असं विधायक काम केलेलं नाही आम्ही पोलीस प्रशासनात नोकरीला लावलेले आहेत आम्ही स्टेट बँकेमध्ये जिला मुलगा नाही वडील नाही त्या ना मुलीला ऑफिसर बनवलेले आहे आम्ही खेड्यापाड्यात गेलं तर एक नंबर वार्डात नुसतं परवा फिरत होतो तर तीन विद्यार्थी पोलीसमध्ये लागले आहेत मग ते अंकिता सांबरे असतील संदेश म्हणून कोरगा होता आणि आणखीन एक मुलगा होता तीन विद्यार्थी एका पाड्यामध्ये नोकरी लागत हे विधायक काम आहे आणि हे विधायक काम निस्वार्थपणे गेल्या अठरा वर्ष आम्ही करतोय आम्ही छाती ठोकपणे सांगतोय सरकार सरकारचं काम करत आहे पण आम्ही आमच्या समाजासाठी एक झडपोलीला रुग्णालय काढलं आहे एक शहापूरला काढलं आणि एक रत्नागिरीला काढलं आहे अगदी कोकणचा विकास काय असतो तो, तो शैक्षणिकरित्या आपले विद्यार्थी मजबूत झाले पाहिजे त्यासाठी कलाश्रीच्या नाक्यापासून म्हणजे गुजरातच्या बॉर्डरपासून गोव्याच्या बॉर्डरपर्यंत अभ्यासिका खोलून दररोज विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरीला लागत आहेत आम्ही आरोग्याबाबत दररोज दोन ते तीन मेडिकल कॅम्प करतोय नुसत्या गप्पा मारणारे टीका करणारे आम्ही नाही आहेत तर आम्ही शाळा शाळामध्ये जाऊन विद्यार्थ्यांना सांगतोय दादांनो अडाणी लोकांच्या ताब्यात सत्ता देण्यापेक्षा भ्रष्टाचारी लोकांच्या ताब्यात देण्यापेक्षा गावच्या ग्रामसेवकापासून जिल्ह्याचा जिल्हाधिकारी असेल सी ओ असेल एस पी असेल एवढंच नाही तर राज्याचा मुख्य सचिव हा आपल्या मातीतून गेला पाहिजे ह्याच्या पुढे जाऊन सांगतो ज्याप्रमाणे वाड्याचे दोन रत्न तीन रत्न मग हेमंत पाटील असतील का देशामध्ये एकोणचाळीसवे युपीएससी ला आले चिन्माई पाटील असतील काल त्यांच्या घरामध्ये आम्ही गेलो होतो आईबाबांना भेटलो का जे जीएसटी निर्माण करायला कोविड काळामध्ये देशाच्या सर्वोच्च पदावरती का कोविड व्हॅक्सिन पूर्ण देशामध्ये त्यांनी केलं त्याचबरोबर यतीश पाटील असतील का जे जी एस टीला ऑफिसर आहेत याप्रमाणे घराघरातले आपले विद्यार्थी मोठे प्रशासनात देऊन दिल्लीचा पंतप्रधान कार्यालय चालवणारे विद्यार्थी ज्याप्रमाणे वाडा कोलम प्रसिद्ध आहे त्याप्रमाणे इथले विद्यार्थी घडले पाहिजेत हे काम विधायक काम आम्ही करतो आहे त्यामुळं आम्हाला आमच्याबरोबर अशी चांगली मंच सतत देत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमच्याबरोबर आलेले अनेक लोक बांधव आमच्याबरोबर आहेत हा मला विश्वास आहे काही विजयाची नांदी इतक्या प्रसंगापासून साहेब आणखीन एक प्रश्न असा आहे की तुम्ही शिवसेना गटाचे उपनेता आहात आणि त्याचप्रकारे राज्यात महायुती आहे मात्र पालघर जिल्ह्यात एक चित्र वेगळं बघायला मिळते एकीकडे सर्व पक्ष डहाणूमध्ये आणि भाजप समोर आहे इथेही तशीच परिस्थिती दिसते भाजप आणि शिंदेगड समोरासमोर आहे जव्हालमध्ये आणि पालघरमध्ये नेमकी स्थानिक स्वराज्य पातळीवरती असं काय जातं आम्ही आमच्याकडून केंद्रात युती असल्याने राज्यात युती प्रयत्न केले युतीबाबत परंतु समोरून उत्तर काय आलं नाही स्थानिक लेवलचे कार्यकर्ते थोडेसे जिल्हा लेवलचे कार्यकर्ते थोडेसे हवेत असतील किंवा त्यांना काहीतरी इन्स्ट्रक्चर असतील त्यांनी युतीला रिस्पॉन्स दिला नाही त्यामुळं आम्ही जे आमच्याबरोबर आहेत राष्ट्रवादी अजितदादा गट असेल किंवा इतर लोक असतील त्यांना बरोबर घेऊन आम्ही चाललो आहे अगदी डहाणूला तर मला वाटतं सर्वच पक्ष एकत्र झालेले आहेत एका बाजूला अगदी परवा शिंदेसाहेबांनी सांगितलं या देशामध्ये जेव्हा अहंकार मागतोय जेव्हा कुठले राक्षसी वृत्ती वाहते त्यावेळेस त्याचा बिबोड करण्यासाठी देवाच्या रूपाने सर्व समाज येतो या बारा वार्डमध्ये वार्डमध्ये का आमचे उमेदवार डिस्क्वालिफाय झालेले आहेत त्यामुळे आता तिथे आम्ही तिथे प्रफुल पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार आहे त्याला जाहीर पाठिंबा दिलेला आहे बिनशाचा पाठिंबा दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादागड यांनी नगरपंचायतचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार हेमांगी दे पाटील यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे नगराध्यक्षपद